आज मी शुक्रवार आहे तर आज चण्याची डाळ बनवणार आहे मी. कढई गरम करत ठेवली आहे, त्याच्यात दोन चमचे तेल टाकणार आहे मी. आता बघा तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आता मोहरी टाकणार मी. ही तडतडली की थोडंसं जिरं टाकणार आहे. आता ही लसूण टाकणार. आता लसूण भाजली, आता कांदा टाकते. कांदा टाकला, गुलाबी कलर येईपर्यंत त्याला परतून घेणार आहे. त्याच्यानंतर मी टोमॅटो टाकणार आहे. डाळीमध्ये मी अगोदरच एक एक चमचा गरम मसाला टाकले आहे, मीठ पण टाकून घेतलेलं आहे डाळीमध्ये, तमालपत्र टाकलेलं आहे, लवंग टाकलं, मिरी टाकली, दालचीन टाकली. ज्यावेळी डाळ उकडते वेळी म्हणजे आता त्याच्यामध्ये ते घालायची काही गरज नाही. आणि वाटण शिवाय मी ही डाळ बनवणार आहे, खोबऱ्याचं वाटण नाही टाकणार आहे. खोबऱ्याच्या वाटणाशिवाय मी ही डाळ बनवणार आहे, कारण घाई गडबडीत ज्यावेळी माणूस असतो, कुठेतरी जायचं असतं, त्यावेळी माणसाला घाई असते, त्यावेळी एवढं करायला वेळ नसतो. तर साधी सिंपल अशी मी डाळ बनवून दाखवणार आहे तुम्हाला चण्याची. थोडंसं हिंग टाकणार आहे, कारण ती चण्याची डाळ आहे ना म्हणून, कारण चण्याच्या डाळीने गॅस होतो तर ते गॅसला मारून टाकते. थोडासा ओव पण मी हातावर चोळून घेतला आहे, तो पण आता ह्याच्यामध्ये टाकते, त्यामुळे सांबाराला टेस्ट चांगली येते. आता बघा गुलाबी कलर आलेला आहे. आता मी त्याच्यात टोमॅटो टोमॅटो टाकून घेतला. आता तो परतून घेते. नंतर लाल कलरचा मसाला टाकणार आहे, थोडा थोडा गरम मसाला टाकणार आहे, हळद टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. बघा आता छान झालं ना. आता मी मीठ टाकून घेते थोडंसं, म्हणजे टोमॅटो तो नरम होऊन मऊसर होईल आणि छान विरघळेल.
हा काश्मीरी मिरची पावडर थोडं जास्त टाकायचं म्हणजे कलर छान येतो. हळद स्वादानुसार, गरम मसाला जेवढा आपल्याला तिखट हवं तेवढं. आता मी तो परतून घेते. अशी डाळ पण छान लागते वाट वाटण घालायच्या अगोदर, आणि अशीच खूप छान लागते, टेस्टी लागते. आता मी डाळ घालून घेते चण्याची. बघा किती छान उकडून पण छान आलेली आहे. आणि जी ही डाळ अशी छान लागते ना, हे खूपच छान लागते, टेस्टी लागते. ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. कधी कधी मी अशीच डाळ बनवते. जेवढं पाणी हवं तेवढं टाकायचं आणि त्याला चांगली ढवळून घ्यायची. दोन उमाळे आले की छानपैकी डाळ चण्याची झाली. तुम्हाला मी सांगणार नाही की अशी तुम्ही करून बघा किंवा करून खावा असं मी सांगणार नाही, कारण ज्यांना ज्याची त्याची आवड असते, प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते. त्याच्यामुळे मी हे सांगणार नाही की तुम्ही करून पहा किंवा करून खावा असं मी सांगणार नाही. बघा त्याला छान उकळी आली आहे, छानपैकी कड पण छान आली आहे बघा. हं, अशी साध्या पद्धतीत पण डाळ बनवली तर खूप छान लागते. बघा सर्व मसाल्यांचा छानपैकी अगदी सुगंध येतोय. झाली आता बनवून. अशी घाई गडबडीमध्ये छान असं म्हणजे नॉर्मल डाळ अशी छान वाटते बनवायला. पटकन असे कोणीतरी पाहुणे आले तर देखील अशा साध्या पद्धतीत सिंपल डाळ खूप काय काय लोकांना खोबरं घालून देखील आवडत नसते, तर अशा पद्धतीत पण डाळ बनवू शकतात.
आता मी गॅस काढून टाकते. चला तर मग या जेवायला. बघा छानपैकी झाली की नाही डाळ. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.